मला कुच करून खा तुला मास्तर कोण होता रे गप खाली बस माझी मी बाईला बोलतो ओ बाई Ram Ram I am ladies
What is your name?
काय म्हणलं I am ladies हा.
ladies नाही लेडीज लेडीज
लेडीज म्हणजे
अरे बाईला म्हणलं बाय राम राम बाई म्हणली what is your name मी माझा मोठीपणा सांगितला I am ladies
हा. हा. ladies म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक
लगा काय ना आलाय का तुला माझा मोठीपणा सांग म्हणलं तर तुझा मोठेपणा सांगू ना सर इकडे बघलेला
आर तुझं ध्यानातच राह- राहिला तरी तू सांग
ओ बाई नमस्कार I am double ladies
What is your name? Double ladies.
अयो, काय झालं
लगाची बाई बाई लेडीज म्हणजे काय हो मी नाही
बाई वा
नाही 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 डबल कोण म्हणलं तीच लेडीज आपला काय संबंध नाही अ मलाच माहित नव्हतं लेडीज म्हणजे काय असतंय ते
ही आहे इकडे इकडे बाई, इकडे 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 लगा बाईला असलं बोलायला लावतो बरं
अरे मलाच इंग्रजी येत नाही मी आपलं
लगा बाईला माझा मोठीपणा सांगावा गावचा मोठा मा- माणूस आहे म्हणावं गावचा पुढारी हा आणि उद्या गोळा करून खातोय म्हणावं अरे पुढारी पुढारी हा गावचा मोठा पुढारी आहे म्हणाव पाच पन्नास रेल्व्या घरात लावण्याच्या म्हणाव
काय म्हणायचं गावचा मोठा माणूस आहे पुजारी म्हणला की पुजारी पंच पुढारी बर. गावचा मोठा पुढारी आहे खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
हा, खेळण्याचा धंदा म्हणजे मी तसलं करतोय काय
मग रेल्वे घरात असते त्या रे म्हणजे उगा उगा बोलायचं बर अजून बाईला तेवढं सांगायचं बाई
अरे मोठीपणा सांगायचा हा हुग हुग. बाईला सांगायचं आणि बाईला म्हणायचं बाई हा, आवई चालत कावाच फिरत नाही साधं संडासला जर चालला हेलिकॉप्टर घेऊन जातोय
चालत कवाच फिरत नाही बाथरूमला जर चालला आणि इमानावर बसते आणि सगळ्या गावावर हाकतोय करा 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 करा
काय बोलावं ह्याला
म्हणला की इमानानं संडासला जातो या
अरे सांगायचं बाईला तसं मोठीपणा
म्हणजे उगा उगा बोलायचं उगाच बोलायचं आणि बाई
हे बरं आहे काय? हा उगा सांगायचं
हा
हा हा तुमची जागृती पडते का ओ आहे की नाही मराठीत बोला
हो आहे की
मग काय बाई इंग्लिश बोलायला लागली का
ओ आहे की म्हणले हो, काय कळत नाही मला तुमची जागरणाची
ओ बाई
आहेच रे
पार्टी आहे
ओ बाई कुठे गेल
अ, ऐका तुमची जागरणाची पार्टी आहे बरोबर आहे तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत
हा हो आहे ना आम्ही दहा जण आहोत
एक काम कर कालावंत असू तिथं दहा जण त्यांना गाणं पिणं येतंय का मनाला विचार
अ. थांब की लागा पुढचंच बोलतोय लागा माझे तर नीट होती की थांब लागा
गाणं गाणं विचार अगोदर नको नको
अरे निश्चित घेऊ दे लिहून हा थांब जरा
अ. लागा काय तर लागा मध्येच लागा बाय.
हा दहा जण आहो, दहा जण आम्ही हा
तुम्ही दहा जण पार्टीत आहे बरोबर आहे तुमच्या पार्टीत अ, वाजवणारी किती आहे ते
वाजवणारी आठ
समजीच वाजवी ती हा.
हा सगळीच वाजवते ती का आईला बरं झालं आणि नाचत कोणच नाही का
मग? अजिबात नाही.
भारी पार्टी हा बाय तुम्ही आम्हाला एक दु- एक आणि दुसरं गाणं म्हणून दाखवा
पार्टीत माणसं किती आहेत म्हणली बाई आणि त्यातलं ते काय म्हणते तसलं ते त्यांना विचार की ते काय म्हणायचं ते
दहा काय रे?
हे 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 काय
काय म्हणायचं ती
नवर नवर आमचं
नवऱ्याचं मी काय बोलत नाही आजचे दिवस
अरे पार्टीत महिला म्हणाव किती आहे त्या
आ, बाया हो तुमच्या पार्टीत लेडीज किती आहेत त्या?
हा ए लेडीज नको स्त्रिया म्हण स्त्रिया
हा? मग? अरे लेडीज आणि स्त्रिया एकच झालं हं.
असं आहे काय मग ते दोन्ही बी कट कर मग बाईला विचार महिला किती आहे त्या म्हणाव
मग काय
ना तुम्ही जातो चांगला
अरे लेडीज महिला एकच झालेला का
आईला मला बी शाळा शिक कमी शिकल्यामुळे असं होतंय बघ
बर त्याच सोडा आ, पुरी किती आहे त्या
त्याचं सोडा
पोरी किती आहे त्या हे जे वेगळं झालं काय
अ, बघ काय? वेगळं ना हो काय ते बरं असू दे बाय तुमच्यात अ, दहा कलावंत आहेत बरोबर आहे बरं तुमची पार्टी जर आमच्या
हा
झालं का?
गावाकडे न्यायची म्हणली तर अ, साधारण पैसे किती लागतील हा पाच
हा पैसे
दहा हजार रुपये दहा हजार रुपये हा होय.
हजार हा? दहा दहाच हजार रुपये होय आईला
एवढं काय आपल्याला परवडत नाही तर
ए
अजाबात परवडत नाही
जा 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 जा
आम्हाला सुपारी प- परवडत नाही
पंधरा हजारात तुम्हाला यायचं असलं तर चारायला तर कॅन्सल करा
हा यो ईशाना याच्याकडे पैसे घ्या नाही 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 बरोबर आहे बरोबर आहे
पंधरा हजार
अरे मी कवाच कमी बोलत नाही
ए पंधरा
नाही नाही बरोबर आहे उद्या
हा.
पंधरा हजार
कमी पडला तर गावातलं माहितीचं मंदिर विकू पण बाईचा कार्यक्रमच गावाकडनं
हा गावातली देवळं ना देवळं इकू
ए
हा
पंधरा नका देऊ पाच द्या
आम्हाला पंधरा हा
आ
हा
पंधरा नका देऊ पाच
पाच पाच हजार.
सुशा.
द्या
हो
बाई आपण पैसे वाढवले की बाई पैसे कमी करते ओ बाई आम्हाला काय पाच मध्ये परवडत नाही
होय का दहा
मग
हा हा हे बघा एक सांगतो
हा
ए, सगळं सांग एक कशाला सगळं सांगून टाक काय व्हायचं ते होती हा
शेवटी एक सांगतो बाई पंचवीस हजारात परवडत आहे का होय माना नसेल तर विषय सोडून द्या
आम्हाला पंचवीस मध्ये परवडत नाही दोन हजारात येत हा
आ? ए, आ, बरं झालं का
सुशा आता यांना फुकटच गावाकडे नेऊ
बोकडं सुद्धा ह्यांच्याकडे देऊ तू दाबून सांग रेट हा
ओ बाई
हा
ते काय आम्हाला लय होते तर
ए,
हा
उगा तू गपची बस आता मी आहे नुसतं फुकट यांना गावाकडे नेऊ.
अजिबात परवडत नाही. ए, मी का हा हा नाही नाही नाही
बाई तुम्हाला पन्नास देतो बाई बोकड बाई
हा द्या मग आणा आणा की
ऐका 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 बाय आमच्या जागरण खालाच झालं बोकडं मेले ते हा, मग चा कुणाचं जागरण करायचं नाही अजिबात जागरण करायचं नाही
द्या की
बोकड गावाला गेली ती बाई बोकडच नाही ती
द्या की
हा, अजिबात नाही हो का
तुला का पन्नास म्हणल्यावर बाई म्हणते ये इकडं
एखाद दुसरं गाणं म्हणून दाखवा तुम्हाला वाटत असेल तुम्हीच कलाकार आहे, आम्ही पण कलाकार आहे.
हा ही बी कलेचा मागचा कार आहे हा.
हा तुमच्या मागे लावायचं आहे का
हा कलेचा मागचा कार ओ बाई तुम्हाला गाणं ऐकायचं आहे सुशांत
त्यांच्याच मागे लाग हा
हो
बाईला देवाचं गाणं म्हणून दाखव हा देवाचं जेवायचं नव हा
देवाचं देवाचं गाणं म्हणायचं बाय मी कथा सांगतो आता सर्व मंडळी इथं बसलेली आहेत त्यांना हो त्यांच्यासाठी कथा सांगतो शंक महादेवाची कथा सांगतो हो सदाशिव शंकर गोसावी झाला.
हो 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 मोठा कलाकार आहे कथा सांगणारच हो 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 सांगा सांगा. महादेवाची महादेवाची सांगा. सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
वा वा वा. काय कथा लावली बाई कान देऊन आहे का सदाशिव शंकर गोसावी झाला
आणि चांगूरच्या वाड्याला गेला हा?
अरे वा सुशांत लका लय शाळा शिकलाय वाटतं.
ए, अरे पोथी पुराणातलं काय पण विचार.
तुझ्या आईच्या डोक्यावर सारखं पुती असायची, पंढरपूरला जायची सारखी घेऊन.
काय बाहेर गोळा करत होते काय? सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
आणि चांगुरीच्या वाड्याला गेला.
वा वा. भक्त ठाकूराच्या वाड्याला जाऊन काय म्हणतो?
गा- गाण्याचा शेवट ऐका.
हा.
कथेचा शेवट ऐका.
कधीचा शेवट?
हा?
म्हणजे पहिल्यांदा शेवट बर असू दे असू दे.
हा. कथेचा शेवट ऐका अर्जुनाने विचार केला त्या वेळेला
हा हा. बर
बाण लावीला धनुष्याला बाण मारीला धरतरीला आणि अर्जुन निघाले पाताळाला ग.
बर इकडे इकडे या आईचा नालायक तुझ्या सागोल्याच्या वाड्याला जाऊन अर्जुन पाताळात घातला सोय दगडा दगडा आई काय पत्राच्या मागे हिंडत होती का
आयला पोत्राच ध्यानात आलं, काल जळ काढलेला ध्यानात आलं माझ्या.
इकडे
तुला येत नाही गाणं?
नालायकाला का असं असतं का असतं तुम्ही? मी म्हणू का?
हा, म्हण म्हण.
त्या बाईला सांग.
काय?
माझी गाणी प्रसिद्ध लय आहे तिची.
ए, यांची एकदम गाणी बाय गेल्या वर्षी तुळजापुरात.
थांबा. आता थोरली जोड चालली आहे.
बर.
धाकटी जोड आली आहे.
हा.
ही तर नवरदेव चष्म्यातच बघतोय बघ. लय चिकट आहे ती पण मागा बघितलं मुजूरच भाकरी तुकडा काढते ती.
हा.
ह्या बाईला सांग.
काय?
माझ्या गाणं गाजलेलं.
काय बाय गाणं होतं याच?
हा, लय मोठं गाणं म्हणावं आमचं.
गेल्या वर्षी तुळजापुरामध्ये नवरात्रामध्ये हेच गाणं.
मी जर गाणं लावलं माझं, तरी तर ज्या काय आराधीन बाया असतील सगळ्याच्या अंगात येणार हा.
गाणं लावलं हा. येणार का? मग येऊ दे मग गाणं.
आग्या तुळजापुरात माझ्या गाण्यावर अंगात येत होतो.
हो हो हो.
सांग त्या बाईला.
बाय काय सांगायचं, या तुळजापुरात हे करते आणि ह्यानं गाणं सुरुवात केली.
हा.
आला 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 आला. काय बायांच्या अंगात येत होत सांग सांग गाणं म्हण रे
सांगू का बाईला सांगू गाणं कुठलं होतं माहित आहे का बाई अंडा वा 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 वा.
हा नको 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 लोकांची लेकरं झोपलेली उठतेली कुत्र्यावर एवढा हे लागलाय लागा इंग्रजी कुत्र चालू होतं काय तुला
अरे सूर धरायला गेलो तसलं झालं राव.
नीट देवाचं गाणं म्हणतात हो.
देवाचं गाणं म्हणून आ आई राधा सदानंदीचा ए मेरी जहर जुबी तुम्हें मालूम नहीं और मैं जवान
हो म्हण.
जवान
ऐका सत्यनारायणाची कथा अहो ऐका सत्यनारायणाची कथा संपलं
इथंच कार्यक्रमाला आलाय दुसरीकडे कुठं जाऊ नका लय मारतेली तुम्हाला ए ए मेरी जहेर जुबी नायका सत्यनारायणाची कथा बामण तुम्ही हिंदीत घातला न- हिंदी बामणात घातलं या
का हो काय झालं? नाही नाही मग मागा तुमच्या तुमच्या म्हातारीने कसं तिकडे अर्जुन पाताळात घातला होता
आयला बरोबर आयला का
तुझी एकटा शाना वाटलास का
मन का रे बाबा
लगा तुम्हा तुम्हाला असलं काही नाही द्या
लगा ही देव धर्माचं म्हणतोय का
लगा तुम्ही कोणत्या जातीत जाऊ
हा
आम्हाला जातच नाही
ए सुशा इकडे मी देवाचं गाणं म्हणतो हा देवाचं गाणं.
काय झालंय देवाचा
हा ही म्हातारा बोकड आहे म्हणतोय ह्याला देवाची पहिल्यापासून लय आवड आहे आता ह्याला जर गाणं म्हणलं
हा बोकड आहे. अरे मी
हा
तर काय सांगायचं
हो हो
काय झालं बाबा
आमच्या बईकड म्हणलं आल्या
बाई काय म्हणला आल्या
आता मी गाणं म्हणल्यावर बाई काय तर चुकणार हवाय त्याच्या
बसता उठता तिचं गाणं म्हणला गाणंच म्हणते ते बसता उठता हा तुझं गाणं कसं नाही मला माहिती आहे हा फेमस गाणं आहे त्याचं
हा हे गाणं आहे. आ, दोन बोंबलाची जोडी.
गुड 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 गुडंग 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 संभाळ
हे काय अजून
संभळ आहे संभळ आहे गोंधळाच्या मागे येणं तुझं गावा गावा
संभाळ वाजवतो संभाळ तुझं
आता म्हणलं असं पण राहू दे.
हा.
दोन बोंबलाची जोडी.
दोन बोमलाची जोडी
नव्यात बाजरी.
बरं.
जावे बसला जेवायला सासू पाजरी
त्याला धर तिकडे तिकडे ए, कसलं तिथं होतायचं
दात पडल्या तर लगा तसलं गाणं म्हणायला लागलाय
त्याला बघू लागली ए काय नाही म्हातारा माणूस आहे चांगलं गाणं म्हणशील वाटलं
आ-
हे बघ
हा?
आणि वरनं म्हणतोय बाई काय म्हणाल ते म्हणाल म्हण चपल्या हाणतील तोंडावर तुझ्या.
सुश्या ऐक ऐक सुश्या
हो.
आऊ
तुम्हाला मास्तरनं मटण खचून वाढले तुम्हाला ऐकू आले नाही मी काय म्हणलो माहिती आहे का?
हा हा काय म्हणला
दोन बोंबलाची जोडी तब्येत भाजली जावाय बसला जेवायला सासू लाजली
तव्यात भाजली
लाजली म्हणला होय
व्हायला लाजली म्हणले काय लागा तरी म्हणलं गाण्यात मुळे झालाय आपल्यास मला ऐकायला पाजली
पाजली तर पाजली
लगा लाजली म्हण.
आणि तुझ
अश्विनी अश्विनी
गाणी म्हणा उठा.
अहो कळी आल्याशिवाय.